पंकजा मुंडे खासदार होणार, राजकीय पुनर्वसन करण्यासाठी भाजपमध्ये हालचाली सुरू. राज्यात आरक्षणाच्या मागणीवरून ओबीसी विरुद्ध मराठा असा संघर्ष सुरू आहे. ओबीसी नेत्या असलेल्या पंकजा मुंडे यांना राज्यसभेवर घ्या असा सूर राज्यातील काही नेत्यांचा आहे. दिल्लीत झालेल्या बैठकीत राज्यातील काही वरिष्ठ नेत्यांनी त्यांना राज्यसभेवर घेण्याची विनंती केंद्रीय नेतृत्वाला केल्याची माहिती मिळते. भाजपच्या महाराष्ट्रातील राज्यसभेच्या 3 जागा रिक्त झाल्यात, त्यामुळे ही मागणी जोर धरते. पियुष गोयल, नारायण राणे आणि उदयनराजे भोसले हे राज्यसभेवरील तिन्ही सदस्य लोकसभेत गेल्यानं जागा रिक्त आहेत. या जागांवर भाजप कुणाला पाठवणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आमदार सुरेश धस यांनी काही दिवसांपूर्वी पत्रकारांशी संवाद साधताना पंकजा मुंडे यांचं पुनर्वसन झालं पाहिजे ही मागणी लावून धरली होती. पंकजा मुंडे या ओबीसीच्या नेत्या आहेत. त्या पराभूत जरी झाल्या तरी त्यांचं राजकीय पुनर्वसन झालं पाहिजे असा सूर बीडमधून येतोय. एवढंच नाही तर नगरमध्ये पोस्टरही लागलेत. भाजपच्या एकनिष्ठ अशा कार्यकर्त्या म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. बीड लोकसभा मतदारसंघातून भाजपने यावेळी प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली होती. पंकजा मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे बजरंग सोनवणे यांनी पराभव केला. हा पराभव पंकजा मुंडेंच्या समर्थकांच्या जिव्हारी लागल्याचं दिसतंय. या पराभवानंतर काही जणांनी आत्महत्या केल्यात. भाजपा आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पंकजा मुंडेंना राज्यसभेवर घेत असल्याची चर्चाही राजकीय वर्तुळात सुरू आहे.